बघू शकता इथे मच्छी पकडायला आलते, तर बघूया काय भेटली मच्छी. विचारू काय भेटली मच्छी.
मच्छी बोईट, कोलंबी.
काय चावाचा आकाड असा चावत नाही तो, असा रे.
बघू शकता एक नंबर आहे. <laughs> ह्याला काय म्हणतात?
पोचा पोचा बोलतात.
पोचा काय?
हा, चिबोर.
चिंबोरा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येत आहे. तर आपण आज चाललेलो आहोत नागाव बीचला आणि पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे थोडंसं पब्लिक कमी झालेलं आहे. पण तरी पण आपण आज जरा जाऊया नागाव बीचला. कंटाळा आला आहे तर जरासं फिरून येऊ आणि तुम्हाला दाखवतो थोडंफार सीन नागावचे. तर चला मी व्हिडिओमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण नागाव बीचला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण साईडला वारा सुटलेला, गार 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 गार, आणि <laughs> लय भारी वाटते. खूप दिवसानंतर मी बीचवर आलेलो आहे. तर आता तुम्हाला नेतो मी बीचवर पाण्यामध्ये. चला मग. बघू शकता आता पब्लिक आलेलं आहे, म्हणजे कारण की पावसाळ्यामुळे आहे ना, म्हणजे पब्लिक नाही आहे, बंद आहे. पण आता या दोन फॅमिलीचं आलेल्या आहेत, दोन गाड्या. तर मग चला आता जाऊया आपण बीचवर. बघू शकता या साईडला पूर्ण गारवा सुरूची झाडं आहेत आणि ही पूर्ण हिरवीगार झाडं आहेत. आणि हे पूर्ण नागाव बीच आहे, म्हणजे या साईडला पूर्ण समुद्र असं खवळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण नागाव बीचला आलेलो आहोत आणि मला वाटते मी नागाव बीचला एक का दीड महिन्यानंतर आलेलो आहे. कारण आम्ही उन्हाळ्यामध्ये यायचो तेव्हा आम्ही खूप खेळायला यायचो, पण नंतर पाऊस चालू झाला त्यामुळे नंतर आम्हाला येताच नाही आलं खेळायला. त्यामुळे आमच्या बीचवर खेळणं पण बंद झालं. आणि त्यानंतर मला वाटते मी आता डायरेक्ट आलेलो आहे एक महिन्यानंतर. तर आता मी नागाव बीचला आहे आणि हे पूर्ण पाठी बघू शकता, हे पूर्ण समुद्र आहे. आणि तुम्ही या साईडला बघाल तर या साईडला सुरूची झाडं आहेत. मित्रांनो, 2020 साली जो मोठं वादळ झालं होतं त्या वादळामध्ये खूप नुकसान झालं होतं नागावचं आणि त्यामध्ये खूप झाडं पडली सुरूची. त्यानंतर खूप काही म्हणजे लोकांची घरं उडाली, पण तरीसुद्धा परत सुरूची झाडं लावलीत बीचवर आणि ती झाडं आता वाढत आहेत. त्याची वाढ होत आहे. तर मग परत आपल्याला पहिल्यासारखा नागाव बीच बघायला भेटेलच लवकरच.
आणि आता आपण थोडंसं पाण्यामध्ये जाऊया, बघूया कोण आपल्याला भेटतोय का मच्छी पकडताना किंवा काय, तर आपण कॅच करूया. आणि ह्या साईडला पब्लिक थोडंसं आलं आहे, ते पाण्यामध्ये मस्ती चालू आहे, यांची एन्जॉयमेंट चालू आहे. आणि आत्ता इकडे या साईडला पाठीमागे जे दिसतोय ना आपल्याला, तिकडे मच्छी पकडायला आलते, पण त्यांची मच्छी पकडून झाली मला वाटते, तर ते निघाले जायला रिटर्न. तर आपण बघूया, शोधूया कुठे भेटतो का आपला मच्छीवाले पकडताना. बघू शकता अतिशय सुंदर असं बीच आहे आणि एकदम भारी वाटतोय आणि समुद्र पूर्ण खवळलेला आहे. ते पोरं खेळत आहेत, लहान लहान पोरं. आणि हा पूर्ण समुद्राच्या लाटा या पण आलेल्या आहेत आणि इथे सुद्धा पब्लिक आहे, एजेड ग्रुप आहे, ते पण एन्जॉयमेंटसाठी आलेले आहेत. समुद्राच्या लाटा बघा कसा आलेत, भारी भारी भारी, एक नंबर एन्जॉयमेंट चालू आहे. आणि आता आपण पाण्यामध्ये चाललोय. मला वाटते लहानपणी मी यायचो पाण्यामध्ये पोहायला, पण त्यानंतर आता तुम्हाला असं एन्जॉयमेंटसाठी पाण्यात जाऊया आपण आणि पाण्यात जाऊन बघूया कसं वाटतंय. हे पाठी पूर्ण समुद्र आहे आणि समुद्र बघू शकता काय भारी वाटतोय, शांत एकदम समुद्र आणि खूप काही लाटा लाटा आल्या, लाटा आल्या, एक नंबर. आणि इथे पाठीमागे बघता पोरं खेळत आहेत क्रिकेट, सॉरी पोरं खेळत आहेत पाण्यामध्ये, कारण काय झालं क्रिकेटचं अजून वेळ गेलाच नाही, कारण की आम्ही मे महिन्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप क्रिकेट खेळलो. पण आता पाऊस पडल्यामुळे तर आमचं बीचचं पूर्ण वाळू आहे ती पूर्ण ओली झाली आणि त्यामुळे क्रिकेट पण बंद झालं. आता आपण शोधतोय की बाबा कुठेतरी मच्छी पकडताना भेटलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक थोडीफार फिशिंगची एक व्हिडिओ बनवता येईल. बघूया, ट्राय करूया कुठे भेटतोय का. की मला वाटतं लाटांचा जोरात जरा जास्त आहे, त्यामुळे कोण लोक आहेत ना ती आतमध्ये खोल पाण्यात मच्छी पकडायला जात नाही आहे, कारण की थोडंसं पाणी जास्त आहे, जरा भरती मोठी आहे मला वाटतं आज. तरी बघूया, मला वाटतं मगाशी कोणतरी होतं मच्छी पकडत, पण ते गेले वाटते मच्छी पकडून. तरी अजून बघूया कोण भेटतोय का आपल्याला.
बघा बगडे पण आलेत मच्छी पकडायला. <laughs> बघू शकता इकडे एक बगडा आहे, नंतर इकडे बगडा, इकडे एक बगडा आहे, मच्छी पकडतायत. आणि हे काहीतरी एक वस्तू आलेली आहे, मला वाटतं समुद्रातनं वस्तू आली बाहेर, लाकडाचं काहीतरी वस्तू आहे. काय आहे? लाकूड का थर्माकोल आहे? थर्माकोल आहे, थर्माकोल. बघू शकता इथे मच्छी पकडायला आले ते. तर बघूया काय भेटली मच्छी, विचारू काय भेटली मच्छी.
मच्छी बोईट, कोलंबी.
दाखव जरा मच्छी किती भेटली, खोलू शकतोस काय? बघूया आपण काय काय भेटले मच्छी. शिवडा पण भेटले काय?
पोचा काढतो, पोचा बाहेर, पोचा बाहेर काढ.
काय चावाचा.
आकाड असा चावत नाही तो, असा धर रे.
बघू शकता एक नंबर आहे. <laughs> ह्याला काय म्हणतात?
पोचा पोचा बोलतात.
पोचा काय?
हा चिबोर
चिंबोरा. किती पेरं मारलेत?
सहा.
6 पेरं मारलेत.
चापेरे आटपलं.
आणि आता आटपलं कारभार, आता उद्या परत येणार आहे.
या येणार.
तर बघू शकता मित्रांनो 6 पेरे मारून त्यांना मच्छी भेटलेली आहे. आता उद्या परत भेटतीलच आपल्याला, उद्या परत येऊच आपण. तर चला धन्यवाद मित्रांनो. आपण याला जरा उशीर केला कारण की आपण यायच्या आधी उदयदादा, रविदादा आणि मयूर आलता, हे तिघं जण मच्छी पकडत होते आणि त्यांना मच्छी बऱ्यापैकी मच्छी भेटली त्यांना. त्याही 5-6 पेरे पण मारले. त्यामध्ये बघितलीत ना मोठी एक कोलंबी होती, शिवडा म्हणतात त्याला, आणि नंतर चिंबोरा पण होतं आणि बोईट होती. तर ते आत्ता तेही पॅकअप केलं आणि ते निघाले. तर मग आपल्याला मच्छी पकडताना व्हिडिओ दाखवताना आली. तर आपण शोधतोय अजून की कोण भेटतोय का आपल्याला मच्छी पकडताना, प्रयत्न करूया. पण मला वाटत नाही की अजून कोण दिसते मला इथे. इथे पण खूप काही शिंपलं आहेत बघू शकता. लहानपणी शिंपलं वेचायला यायचो. हा एक मोठा शिंपला आहे. हे लहानपणी खूप वेळ होतं की समुद्रावर यायचं आणि असं शिंपलं शोधून काढायची पानं. मित्रांनो, पाऊस आला आहे जोराचा, तर पटकन पटकन मी तर बाहेर निघतोय कारण पाऊस चालू झाला आहे. मला वाटते भिजणारच मी, कारण आपल्याला तिकडं जायचं आहे अजून. तर चला धावूया.
मित्रांनो, बऱ्यापैकी भिजलेलो आहे कारण अंतर खूप मोठं होतं आणि वारा सुटला खूप, त्यामुळे पावसाची मोठी अशी लाट आली ती, <laughs> लाट नाही बोलतात, पावसाची मोठी झर आलेली. तर आता पाऊस गेला पण पाठून पूर्ण भिजलेलो आणि स्पेशली माईक वगैरे होता ना, त्यामुळे मी म्हणून थोडंसं पळायला लागलं, नाहीतर मग नुसतं भिजलो असतो. पण बोललो माईक वगैरे भिजेल आणि मग लपडं होईल, त्यामुळे मग बोललो निघालेलं बरं. तर आता आपण वरती जाऊन बघूया काय सिच्युएशन आहे. आणि कोण दिसत तर नाही मच्छी पकडताना, तरी आपण बघूया, पण बहुतेक तर दिसत नाही पण मच्छी पकडते असं. जे होते ते गेले मच्छी पकडून. तर मित्रांनो, मच्छी पकडण्याची व्हिडिओ मी एक नवीन बनवीनच तुमच्यासाठी सेपरेट अशी. पण चला आता बघूया बाहेर अजून काय भेटतं आपलं बघायला. पण काही टुरिस्ट लोकं आलेली आहेत, ग्रुप आला आहे, त्यांनी मॅचिंग मॅचिंग ब्लू कलरचे टी शर्ट घातलेले आहेत, ते बघू शकता. इथे 4-5 जण आहेत आणि इथे वरती पण अजून तिघं जण आहेत. मित्रांनो, व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघा काय भारी येतोय, एक नंबर व्ह्यू दिसतोय आपला नागाव बीचचा. एक डॉगी पण आहे व्हाईट कलरचा, डॉगी पण एन्जॉय करतोय समुद्र. तो शोधतो की खायला काय त्याला भेटतंय का खायला. हा एजेड ग्रुप आहे ना, म्हणजे जो फिरायला ग्रुप आला आहे, तर त्यांनी मला फोटो काढायला सांगितलं आहे, तर त्यांचे फोटो काढायला चाललेलो आहे मी. मित्रांनो, आता आपण बीचवर आलेलो, तर आपल्याला बीचवर एक ग्रुप भेटलेला आहे आणि सर्व आहेत ते हे 65 एजच्या वरचे ग्रुप आहे, बरोबर. तर त्यांच्याशी आपण बोलूया, आपण त्यांच्याशी आपण आता.
आमचा डोंबिवलीच्या मित्रांचा ग्रुप आहे आणि त्याचं नाव आहे not just नाका ग्रुप. आमची ही मैत्री आहे, ही गेल्या 50 वर्षापासूनची मैत्री आहे आणि आमच्या या पिकनिक ज्या असतात, मान्सून पिकनिक, या गेले 40 वर्ष अव्याहतपणे चालू आहे आणि हे सर्व मित्र येत असतात. आमच्या टी शर्ट आहे त्याच्यावर लिहिलं आहे फ्रेंड्स फॉर एव्हर. आमची मैत्री ही कायम अशीच टिकून राहणार आहे आणि गेली 40 वर्ष ही अशीच दृढपणे टिकून राहिलेली आहे. धन्यवाद.
सगळ्यांची ओळख करून द्या.
हां, हे आहेत अनिल जोशी, स्टँडर्ड चार्टर्ड बँकेत आहेत. हे आहेत स्वप्नील किणीकर, हळदीचे व्यापारी, सांगलीला राहतात आणि खास पिकनिकसाठी ते नेहमी इथे येतात. मुंबईमध्ये काहीही असलं तरी सांगलीहून या मान्सून पिकनिकला ते हजर राहतात. हे आहेत किशोर दैवतकर हे डोंबिवलीचे व्यापारी आहेत, चपलांचं दुकान आहे आणि बरेच इतर पण व्यवसाय आहेत.
दैवतकर.
हे आहेत रवींद्र धनंजय भट, हे आहेत डोंबिवलीचे प्रतित यश चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि हा 40 वर्षापासून प्रतित यश आहेत आणि जबरदस्त प्रॅक्टिस आहे.
धनंजय. 40 वर्षांनी प्रतिती अशी आहे
कॉलेजमध्ये खूप चांगले शिक्षक म्हणून पण नावाजलेले आहेत.
गेली 40 वर्षांनी आमची फाईल त्यांच्याकडे जाईल म्हणून वाट बघताय.
हे नंदू मेंदळे रेल्वेमधनं जस्ट रिटायर झाले, पण रेल्वेचा मोठी धुरा त्यांनी वाहिलेली आहे. Rajan Joshi retired from Oriental Insurance.
Retired.
आणि हे आहेत विजय अष्टेकर, व्यावसायिक आहेत.
विजय आष्टेकर, व्यावसायिक आहेत, कन्सल्टंट आहे.
मी आहे सुनील देशपांडे, कॉर्पोरेट सेक्टरमधनं मी 40 वर्षाच्या सर्व्हिसनंतर रिटायर झालो आणि आता मित्रांबरोबर एन्जॉय करत असतो.
तर सर, तुम्ही आता फिरायला सगळे आलात का?
आम्ही सगळे फिरायला आलेलो आहोत.
कारण की आता सध्या इथं ऑफ आहे सगळा, पावसाळ्यामुळे सगळं बंद आहे, पण शांतता एक भेटते तुम्हाला म्हणून.
हां, yes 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 yes.
तर thank you.
Thank you very much. Thank you, thank you.
Nice to meet you.
Okay sir, thank you. तर मित्रांनो, आता आपल्याला एक 65 एजच्या वरचा जो ग्रुप भेटलेला आणि त्यावेळेस प्रत्येकाने त्यांचं स्वतःचं आपण इंट्रो दिला आपल्याला. आणि पाठी बघू शकता सगळे पाठीमागे आहेत ते हा ग्रुपवाले सगळे आहेत. आणि एक भारी वाटलं ऐकायला, तर एक छान वाटलं की एवढं एज होऊनसुद्धा सर्वांनी एकत्र राहिलेत आणि अजून पण त्यांची मैत्री आहे ती ते निभावलेले आणि सगळेजण फिरायला एकत्र आलेले आहेत. आता रिटायरमेंट झाले त्यांची बहुतेकांची. आणि आता आपण इंटरव्ह्यू घेतला आपला. आणि कसं झालं माहिती आहे का, आता पावसाळ्यामध्ये सगळं रायडिंग वगैरे बंद असतं आणि त्यामुळे बंद असल्यामुळे पब्लिक कमी येतं. पण आता तरी पण ज्यांना शांतता पाहिजे असते की त्यांना वाटतं की बाबा इथे आपल्याला आल्या की एकदम शांत वाटेल किंवा थोडंसं रिलॅक्स फील होईल, ती लोकं येतात फिरायला. मित्रांनो, एक रिक्वेस्ट असेल की आपण जेव्हा येतो समुद्रावर फिरायला तेव्हा आपण जे काही खातो किंवा काही ड्रिंक करतो तर जे काही प्लॅस्टिक किंवा बॉटल असतील ते कृपया तुम्ही समुद्रावर फेकू नका. कारण तुम्ही जी घाण करता त्या घाणमुळे सगळं जे प्लॅस्टिक आहे ते समुद्राच्या पाण्यामध्ये जातं. तुम्ही पाठी बघू शकता पूर्ण हे कचरा आहे. त्यामुळे तुम्हाला एक विनंती असेल की तुम्ही फिरायला जाल तर प्लीज कचरा करू नका. नागाव ग्रामपंचायतीने एक नवीन असं मशीन आणलं आहे, म्हणजे गाडी आणली आहे की ती गाडीने समुद्रावरील जी कचरा असेल, प्लॅस्टिक असेल, तो सर्व तो गाडीने उचलला जाईल. आणि एक चांगला उपक्रम आपल्या नागावच्या सरपंच सौ हर्षदा मयेकर यांनी केलेला आहे. तर मग कृपया तरी पण तुम्हाला विनंती असेल की तुम्ही जेव्हा फिरायला याल बीचवर किंवा कुठून पण तुम्ही याल फिरायला बाहेर, तर तिकडे जाऊन तुम्ही जे तुम्ही खाल प्लास्टिक किंवा काय असेल ते आपापल्या बॅगेमध्ये भरून तुम्ही योग्य ठिकाणी तिकडे कचरा फेकून द्या. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आपण इथे थांबवूया आणि लवकरच नवीन नवीन आपले व्हिडिओ येतीलच. तर तेपर्यंत ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेपर्यंत टाटा, गुड बाय.